जाणीव नेणीव शिक्षणाची आस, प्रगतीचा ध्यास माझी विद्याविकास.
जाणीव नेणीव शिक्षणाची आस, प्रगतीचा ध्यास माझी विद्या विकास.
सबल करी दुर्बला गुरूंचा सहवास, सबल करी दुर्बला गुरूंचा सहवास, प्रगतीचा ध्यास माझी विद्याविकास.
जाणीव नेणीव शिक्षणाची आस, प्रगतीचा ध्यास माझी विद्या विकास.
नीतिमूल्यांची इथे ठेव मोठी, खेळासह सूरताल इथे येती ओठी. नीतिमूल्यांची इथे ठेव मोठी, खेळासह सूरताल इथे येती ओठी. सर्वांगुणांचा तेजस्वी प्रकाश, सर्वांगुणांचा तेजस्वी प्रकाश, प्रगतीचा ध्यास माझी विद्याविकास.
प्रगतीचा ध्यास माझी विद्या विकास.
परिवर्तनाला निष्ठेची ओढ, परंपरेला ज्ञानाची जोड. परिवर्तनाला निष्ठेची ओढ, परंपरेला ज्ञानाची जोड. एकात्मतेचा जिथे अट्टहास, एकात्मतेचा जिथे अट्टहास, प्रगतीचा ध्यास माझी विद्याविकास.
प्रगतीचा ध्यास माझी विद्या विकास.
जाणीव नेणीव शिक्षणाची आस, जाणीव नेणीव शिक्षणाची आस, प्रगतीचा ध्यास माझी विद्या विकास.
सर्वप्रथम शिक्षणाची आस माझी विद्या विकास या गीताचे गीतकार असणारे श्री Kiran Khot यांना मी मंचावर आमंत्रित करते. आवाज एंटरटेनमेंट प्रस्तुत अतिशय सुंदर अशा म्युझिकल प्रकल्पाचे सर संचालक आहेत आणि आमच्या शाळा समूहांसाठी सरांनी गीत रचलेलं आहे. आदरणीय नांदोसकर मॅडम यांना मी विनंती करते की सरांचा त्यांनी संस्थेतर्फे सत्कार करावा. स्वामी श्यामानंद एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा आणि गुरुवर्य प म राऊत सरांच्या कनिष्ठ भगिनी आज राऊत सरांच्या वतीनेच आदरणीय Kiran Khot यांचा सत्कार करीत आहेत.
ध्यास माझी विद्या विकास.
प्रगतीचा ध्यास माझी विद्या विकास. प्रगतीचा ध्यास माझी विद्या विकास.
येणाऱ्या अनेक पिढ्यांसाठी हे गीत आज प्रकाशित झालं सरांच्या स्मरणदिनानिमित्ताने.